नमस्कार मंडळी, तर आता आपण निघालो महाबळेश्वर टेम्पलकडे. तर तुमका दाखवते आतमध्ये कसा.
नमस्कार मंडळी, तर आता आपण इल्लेलो असो महाबळेश्वर टेम्पलकडे. तर आतमध्ये तुमका पण दाखवतोय, जर मोबाईल नेऊक दिलो तर. तर व्हिडिओ पूर्ण बघा.
तर आता आतमध्ये जाऊया महाबळेश्वर देवळात. तर माझ्यासोबत तुम्ही पण चला. तर ह्या ना थोडा वर चढून जाऊचा लागता. तर थंयसून अजून पण थंयसर ना मंदिर वगैरे आहात, म्युझियम वगैरे असा. तर आपण आतमध्ये जर मोबाईल नेऊक दिलो ना तर तुमका मी नक्कीच दाखवेन. तर आता तर आम्ही पहिल्यांदा देवळात जाऊन दर्शन घेतलो. तर आता बघा तुमका दाखवते, त्या दिसताना वर झेंडो वगैरे, तर हा महाबळेश्वरचा देव. तर इकडे पण ना तशी गर्दी नाही आहे, कारण सीझन नाही आहे सध्या ना, त्याच्यामुळे एवढी गर्दी नाही. तर इथून तुम्ही वर देऊळ बघू शकतात. आणि देऊळ ना अगदी खूप पूर्वीचा असा असा तुमका थोडाफार दाखवूक मिळाला तर दाखवते. तर आतमध्ये तर मोबाईल देऊन नाही आमका, मोबाईल बाहेर स्विच ऑफ करूचा लागता. तर ह्या असा महाबळेश्वरचा देव, म्हणजे एक भारी असं तुमका वाटतं. इकडे एक फोटो वगैरे काढू पण ना मस्त हा सीन, आणि खूप लोक इकडे फोटो वगैरे पण काढतात. तर एकदम जुना असा हा देऊळ हा आणि खूप पूर्वीच्या काळापासूनचा तुमका बघा तुम्ही थंयसर जे कोरीव काम वगैरे असा ना तर असा आतमध्ये ना तर कोरीव काम एकदम भारी असा. तर ह्या पूर्वी खूप पूर्वीपासूनचा हा आणि दगडी असा ता. तर दिसाक पण मस्त दिसता आणि आतमध्ये तर एकदम थंडगार असा, म्हणजे बाहेर किती गरम झाला तुमका तरी आतमध्ये जाऊन ना आतमध्ये जाऊचा लागता, पण ता एकदम ना थंडगार वाटता, कारण ता दगडात कोरलेला हा ना. तर आता आम्ही बाहेर थोडे फोटो वगैरे पण काढून घेतले मस्तपैकी, कारण देऊळ हे भारीच होता इकडे. आणि इकडे खूप वेळ बसलो आम्ही, कारण इकडे ना वारं वगैरे पण मस्त होतो आणि इकडे फोटो पण मस्त भारी येतात आणि फोटो पण भरपूर लोक असतात इकडे. तर आम्ही इकडे साईडला ना गार्डन कसा, म्हणजे थोडासा गार्डन कसा असा, तर आम्ही इकडे थोडा वेळ बसलेलो. त्याच्यानंतर आम्ही जाऊया पंचगणी, म्हणजे 5 नद्यांचा पाणी जा एकत्र येताना तिकडे पण आतमध्ये तुमका मोबाईल ने गावना ना, तर बाहेर बंद करूचा लागता. आणि इकडची सगळी देवळां ना अगदी पूर्वीपासूनची आहोत. तर इकडे ना पंचगंगा म्हणतात, म्हणजे 5 नद्यांचं पाणी इकडे येता. तर त्याच्यानंतर साईडीक हा शिवमंदिर एक हा, तिकडे पण आम्ही गेलेलो. पण इकडे कसं सांग मोबाईल वगैरे आतमध्ये नेऊक देईनच नाही, त्याच्यामुळे आता आतमधला शूटिंग मी तुमका दाखवू शकलोय ना. तर ह्या एक मस्तपैकी नंदी वगैरे ना दगडात कोरलेलो असा. आणि इकडे पण ना आतमध्ये आम्ही गेलेलो ना एकदम थंड वाटता, म्हणजे किती तर गरम असू दे पण आतमध्ये एकदम थंड वाटता. त्यानंतर तिकडूनच खाली ना थोडंसं चलन जाऊन कृष्णाई टेम्पल हा, तर तिकडे आम्ही गेलेलो.
तर ह्या ह्या पण ना एकदम भारी असा मंदिर असा आणि खूप जुना असा आणि तुमका दाखवते मी. तिकडे तिकडे पण मोबाईल नेऊक परमिशन नाही. इकडच्या देवळांनी तसंच हा की आतमध्ये तुम्ही मोबाईल घेऊ शकणार नाही, पण महाबळेश्वरचा टेम्पल वगैरे हा ना आतमध्ये पार्किंग करतात, त्याच्या अपोजिट साईडने ना सरळ खाली जायचा आणि तिकडे तुमका कृष्णाई मंदिर असा.
या साईडीन असा हा कृष्णाई टेम्पल.
तिकडे पण ना व्ह्यू एक नंबर हा, तो व्ह्यू तुमका मी दाखवतोय.
मस्त आहे, जुनी जुनी टेम्पल आहे.
आतमध्ये तुमका मोबाईल वगैरे घेऊन जाऊ गावना नाही. तर इकडे पण ना मस्त की चलत जाऊया. तर आम्ही आता पोचलेलो असो कृष्णाई मंदिराकडे. तर ही गेट काढली ना की तुम्ही बघा मस्त आहे की दगडीचा हा ना देऊळ, आणि ते दगडी देऊळ असल्यामुळे ना आतमध्ये एकदम थंडावा असतं आणि आजूबाजूचा व्ह्यू तर एकच नंबर हा. मी तुमका लांबसून दाखवते, हे बघा फुल दगडी असा पण व्ह्यू एक नंबर असा. म्हणजे साईडनं धबधबा वगैरे पण असा, छोटंसं धबधबा टाईप हा, तर पण व्ह्यू बघा मस्तपैकी एकदम. आणि फोटो मिटो तर एक नंबर येतात. आणि खूप जुना असा मंदिर हा आणि दगडाने इतक्या कोरीव काम केलेलं असा ना, तर मी तुमका थोडासा दाखवतोय कारण मोबाईल तर आतमध्ये नेऊक देऊक नसलो, तर तुमका मी त्या थोडासा दाखवतोय कारण बाहेर आम्ही मग मोबाईल काढलो, बाहेर फोटो वगैरे काढले ना, बाहेर फोटो वगैरे काढू शकतो पण आतमध्ये घेऊन जाऊ शकलो नाही. तर दगडाचा असा मोठा हा देऊळ हा, तर चला तुमका मी दाखवतोय. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा कारण याचे कोरीव काम वगैरे ना मी तुमका दाखवते किती छान वाटतं ते बघा. आणि ह्या फुल दगडी असा असा आणि तुम्ही कधी किती पण बाहेर ऊन असा आणि किती पण गरमी होऊ दे, तुम्ही आतमध्ये जेव्हा जातात ना एकदम थंडाव असा, एकदम थंडाव. तर हा इकडे व्ह्यू पण बघा एकदम भारी व्ह्यू हा इकडे तुमका. इकडे सनसेट वगैरे पण भारी असता आणि व्ह्यू पण बघा, खाली दरी वगैरे असा आणि साईडला वगैरे तुमका इकडे फोटो काढूक वगैरे पण मस्तपैकी जागा. ती खाली तुमका ते पाण्याचं एक ओहोळ कसं दिसता, ते पण एकदम भारी आहे, दरी कशी आहे. आणि ह्या साईडले ना पण धबधबा छोटासा हा, तो पण तुमका मी दाखवतोय. पण हो सीन बघा, हो सीन किती छान हा तो बघा, डोळे टिपणारो असो सीन हा. तो मी माझ्या मोबाईलात कैद केलेलो असा आणि तुमच्याशी आता मी शेअर करतोय तो. तर ह्या असा कृष्णाई टेम्पल एकदम जुना हा, दगडी असा आणि कोरीव काम एक नंबर हा. तुम्ही बघू शकता आता कोरीव काम वगैरे. तर आतमध्ये मोबाईल घेऊन जाऊ शकत नाही, बाहेरचा तुमका मी दाखवतोय. आतमध्ये पण थंड वगैरे मस्तपैकी हा. तर आता इकडे थोडासा ना ऊन वगैरे असला तरी आतमध्ये एकदम थंड. तर अगदी ना ह्या जुना असा मंदिर असा. इकडे ना सीन फोटोसाठी वगैरे सीन भारी असत आणि एक नंबर फोटो वगैरे येतात.
इकडे तुम्ही येऊन मस्त की बसू पण शकतात. दुसऱ्या साईडला ना तिकडे सावली सावली वगैरे हा, म्हणजे तुम्ही आरामात तिकडे बसू शकतात. आणि हो सीन तुम्ही बघू शकतात. संध्याकाळच्या टाईमला येयल्यात ना तर अति अगदी भारी दिसता. आताच बघा किती भारी दिसता तो, म्हणजे धुक्या पण असा आणि तुमका पाणी पण आहा. आणि ह्या साईडला ना लहानसो बघा धबधबा सांगलेलो तो. आता पाऊस नाही हा, त्याच्यामुळे थोडं कमी आहा, पण जेव्हा पाऊस असतो तेव्हा भारी वाटतं, कारण मी पावसात पण इल्लेलो आहे इकडे. तर तुमका थोडासा कोरीव काम आतमधला मी दाखवतोय, म्हणजे मोबाईल आतमध्ये घेऊन जाऊ येईना ना, पण ते थोडासा मी काढलंय शूटिंग. तर ह्या बघा कोरीव काम वगैरे बघा, हे खांब वगैरे बघा, म्हणजे वरचे खांब वगैरे कसे कोरलेले आहेत ना ते बघा मस्तपैकी, म्हणजे भारी वाटतं देऊळ अगदी अगदी ओल्ड पुराणा कसा. तर इकडे इकडे पण ना अगदी बरं वाटतं बसा वगैरे, कारण हे शांत असता, अजिबात गरमी वगैरे होईना ना. आणि तुमका इकडे टाईम वगैरे मस्त स्पेंड होता. तर हैचा पण आता दर्शन आपला झालेला असा. आता पुढे काय करतलो तर तुमका मी नेक्स्ट व्हिडिओ नक्की दाखवतोय. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या हक्काच्या चॅनलला म्हणजे सुमित ब्लॉगला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.